मांजरी फाटा चौक विठ्ठलनगर 15 नंबर भागातील श्री गणेश मित्र मंडळाच्या वतीनं भव्य दत्त जयंती साजरी करण्यात आली. तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात दत्त जयंतीचं आयोजन करण्यात आले होते. फुलांची सजावट, पाळणा, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे दत्त जयंती आकर्षणाचा विषय ठरली. दत्त जयंती सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी नगरसेवक शिवाजी पवार, माजी उपसभापती संदीप नाना तुपे, Congress हडपसरचे अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, निलेश मगर, उल्हास तुपे, संजीवनी जाधव, युवा नेतृत्व कुमार तुपे, भाजप हडपसर अध्यक्ष संदीप दळवी, सोमनाथ तुपे, संजय शिंदे, शीतल शिंदे, प्रतिमा तुपे, प्रशांत पवार, सतीश जगताप, शिवाजी डोंबे, विशाल तुपे, विक्रम जाधव, तुषार गोफणे, अभिजित कदम, गणेश घुले, सागर होले, नलिनी मोरे, सुवर्णा जगताप, बंडू तुपे, विजय उबाळे, विजय भाडळे, नाना कड आदींसह विविध पक्षातील मान्यवर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दत्त जयंती सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या मान्यवरांनी मंडळाच्या सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. श्री गणेश मित्र मंडळ 15 नंबर परिसरात सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असते. धार्मिक सामाजिक उपक्रम राबवताना सर्व समाज घटकांना समवेत घेऊन जाण्याचं काम मंडळाच्या वतीनं करण्यात येते, अशा शब्दात राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी कौतुक केलंय. दत्त जयंती सोहळ्याचं नियोजन महिलांच्या वतीनं सविता मोरे, सुरेखा सोनार, स्मिता तांबे, रेश्मा मोरे, लता माने, वर्षा तांबे, मेघा मोरे, जयश्री थिटे, रीना राठोड, सीमा बनसोडे, रेश्मा काटकर, पूजा चव्हाण, शीतल पाटील यांनी केले होते. महाप्रसादाचे संपूर्ण आयोजन श्री गणेश मित्र मंडळाच्या वतीनं सचिन मोरे, सुनील तांबे, सचिन मोरे, सचिन तांबे, सागर चव्हाण, अमोल मारणे, प्रशांत गायकवाड, सोमनाथ मोरे, अनिल चव्हाण, हितेश घाडगे, दीपक चव्हाण, अभिषेक साळुंके, सूरज बरबडे, राजेश देव, मनोज थिटे, शुभम वीर, प्रशांत जगताप, राजेश पवार, प्रताप उबाळे, जावेद खान, परिमल ढोले, राजेंद्र मारणे, विजय सोनार यांनी केले होते.